कसं चाचपणी करणं आणि ते उघड करणं काही शक्य नाही आहे, कारण ते शेवटी आघाडीमध्ये गेल्या कोण तिथे सक्षम आहे याची पाहणी करून मागची पुढची आकडेवारी बघूनच हे सर्व ठरवलं जातं. आम्हाला खात्री आहे की आम्ही जिथे जिथे लढवू त्या ठिकाणी शंभर टक्के विजय होऊ आणि म्हणून तसं नेमकं सांगता येणार नाही की कुठल्या जागा मागू आणि कुठल्या आघाडीला देऊ वगैरे. मागणी तर भरपूर केली जाईल. काय आम्ही निफा सिन्नरमध्ये आम्ही चांगल्या चांगल्या प्रकारे निवडून येऊ शकतो असं आम्हाला वाटतं. पश्चिममध्ये सुद्धा आम्ही जरी थोडीफार मागे पडलेलो असलो तरी त्या ठिकाणी आमची संघटनात्मक बांधणी अतिशय चांगली आहे. पूर्वमध्ये पण आपण त्या ठिकाणी आजमावल्यानंतर पाहिले की त्या ठिकाणी सुद्धा आपण चांगले लढ मध्यमध्ये लढू. इगतपुरी तर पूर्वी आमचा आमदार होताच, त्यामुळे ह्या लोकसभेमध्ये आपण पाच सहा जागासाठी क्लेम केला तर त्यात काही चुकीचं ठरणार नाहीये. दिंडोरीमध्ये आमचा दिंडोरीला आमदार होता, निफाडला आमदार होता, येवल्याला आम्ही पन्नास साठ हजाराच्या वर मतं कायम मिळवत आलेलो आहोत. बदलत्या परिस्थितीमध्ये त्याच्यात नक्कीच आघाडीची मतं आणि आम्ही त्या ठिकाणी चांगली लढत देऊ शकतो. मालेगाव बाह्य आता आमचाच मतदारसंघ आहे, गद्दारीला धडा शिकवणं त्या ठिकाणी जनतेने ठरवलेलंच आहे. त्यामुळे हे सर्व मतदारसंघ अनुकूल आहेत, पण शेवटी आघाडी टिकवायची असेल तर देवाणघेवाणी करावीच लागेल आणि त्याप्रमाणे वरिष्ठ त्या बाबतीत चर्चा करून एकंदरीत परिस्थितीचा आढावा घेऊन ठरवतील काय करायचं.
N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.